महाराष्ट्रात दोन हजार पंचवीसमध्ये एक प्रश्न सगळ्यांच्या मनात येतोय, इतके बिबटे अचानक कुठून येत आहेत आणि का जवळपास प्रत्येक गावात बिबट्या दिसल्याच्या घटना वाढत चालल्या आहेत? आज आपण यामागची खरी कारणं समजून घेऊ.
मी आहे खुशी आणि तुम्ही पाहत आहात notice bhau.
सर्वप्रथम महाराष्ट्रात गेल्या काही वर्षात बिबट्यांची संख्या वाढली आहे. वनक्षेत्रात संरक्षण वाढल्यामुळे त्यांची संख्या नैसर्गिकरित्या वाढत जाते. संख्या वाढली म्हणजेच त्यांचा वावरही वाढतो. पण या वाढीमागे आणखी मोठं कारण आहे, जंगल कमी होत आहे. जिथे आधी दाट जंगल होतं तिथे आज शेती, वसाहती, रस्ते आणि कारखाने झाले आहेत. जंगल कमी झालं की बिबट्यांना आपला परिसर सोडून गावाभोवती फिरावं लागतं. बिबट्यांना ऊस शेती, झुडपं, ओढे, पाण्याचे जागा हे सगळं खूप आवडतं. महाराष्ट्रात अशा प्रकारची शेती मोठ्या प्रमाणात आहे. शेताजवळ असलेली कुत्री, मांजरी, शेळ्या हे त्यांच्यासाठी सहज मिळणारे शिकारी असतात. म्हणूनच बिबट्या गावाकडे ओढला जातो. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे मोबाईल आणि सोशल मीडिया. पूर्वी बिबट्या एखाद्या गावात आला तरी फार जणांना दिसत नसे, पण आता थोडीशीही हालचाल झाली की लोक लगेच व्हिडिओ करून व्हायरल करतात. यामुळे बिबट्या खूप वाढले असं वाटायला लागतं. प्रत्यक्षात घटना वाढल्या नाहीत, तर त्या दिसण्याचं प्रमाण वाढलं आहे. दोन हजार पंचवीसमध्ये जवळपास प्रत्येक गावात बिबट्या दिसण्याचं मुख्य कारण म्हणजे माणूस आणि जंगल यांच्यातील अंतर कमी होणं. जंगल कमी, लोकसंख्या वाढ, शेती विस्तार, पाणी आणि अन्न गावात उपलब्ध, या सगळ्यामुळे दोन्ही जग एकमेकांना भिडू लागले आहेत. बिबट्या हा मुळात भिडाळ प्राणी आहे. तो शक्यतो माणसाला टाळतो, पण सुरक्षिततेसाठी काही नियम पाळणं आवश्यक आहे. रात्री एकटं बाहेर न जाणं, कचरा उघडा न ठेवणं, पाळीव प्राण्यांना ओसरीत ठेवणं आणि कोणताही बिबट्या दिसल्यास तात्काळ वनविभागाला माहिती देणं हे पाळल्यानं अपघात टाळता येतात. शेवटी एकच गोष्ट, बिबटे अचानक कुठून आले नाहीत, ते आधीपासूनच होते. पण आता जंगल आणि मानव वस्ती एकमेकांच्या खूप जवळ येत आहेत. निसर्गासोबत राहायला शिकणं हीच काळाची गरज आहे. सतर्क रहा, सुरक्षित रहा आणि वन्यजीवांचं अस्तित्व जपा. अशाच माहितीपूर्ण आणि रोचक व्हिडिओसाठी चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया.